मीडियाने येऊ देणं किंवा प्रशासकीय अधिकाऱ्यांनी त्या निवडणूक आयोगाचीच भूमिका घेऊन बोलणं म्हणजे हे कुठेतरी दबाव तंत्राचाच भाग आहे ना. मी जसं तुम्हाला सांगितलंय की पूर्ण देशात ह्या दोन व्यापाऱ्यांनी एवढा धुमाकूळ घातलाय, गुजरातच्या दोन्ही व्यापाऱ्यांनी, त्यांनी देशात लोकशाही ठेवलीच नाही. परंतु मी त्या दोन्ही व्यापाऱ्याला सूचित करतोय, येणाऱ्या अठ्ठेचाळीस घंट्यात एक मराठी माणूस नडल्यानंतर काय होतंय ते तुम्हाला, निवडणूक आयोगाला आणि महाराष्ट्र सरकारला नक्कीच कळेल. या ठिकाणी ज्या ज्या गावातून लोक आले ते त्यांच्या तळमळीने आलेत माझ्याकडे. आणि हा प्रत्येक सर्वसामान्याच्या मनात आज प्रश्न पडलाय की या ईव्हीएमच्या माध्यमातून जे हे खोटरडेपणाचं वोट चोरांचं जे सरकार येत आहे हे नको झालंय जनतेला. आणि आमचा विषय हा कोण सत्तेत याच्याशी नाही, आमचं एवढंच म्हणणं आहे त्या व्यापाऱ्यांना, त्या दोन्ही व्यापाऱ्यांना विशेष करून गुजराती, की बा आम्हाला तुम्ही पारदर्शकता द्या.
नाव नाव कोणते, कोण दोन व्यापारी? तुम्ही वारंवार त्या व्यापाऱ्यांचं नाव उल्लेख करता.
जे देश जे देश चालवत आहे
अमित शहा आणि नरेंद्र मोदी.
तेच, दुसरे कोण आहेत. आणि त्यांच्या इथून पुढे नाव घ्यायला आम्ही सुरू करणार आहे. आज तरी आम्ही सूचना करतोय की बाबा तुम्ही निवडणूक ह्या पारदर्शकपणाने होऊ द्या, निवडणूक आयोग स्वायत्त आहे, न्याय व्यवस्था स्वायत्त आहे, यांच्यावर तुम्ही दबाव आणू नका. हे जे तुम्ही दबाव तंत्राचं प्रकरण चालवलं ना, हे एक दिवस तुम्हाला महागात पडेल आणि निश्चितच भारतात नेपाळची परिस्थिती उद्भवायला वेळ लागणार नाही. आणि ह्या गोष्टीला जबाबदार फक्त आणि फक्त हे दोन गुजराती आणि हे दोन व्यापारीच राहतील.